हाय फ्रेंड, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की ऑनलाईन शॉपिंग मी घरी बसून पोल्ट्री फार्म बघून मी ऑनलाईन शॉपिंग कशी करते. तर ऑनलाईनमध्ये मी जो थोडंफार इन्कम कमवते त्याविषयी मी इथं तुम्हाला आज माहिती देणार आहे. आणि रात्रीची आता 10:45 वाजलेले आहेत. पार्सल जे आहे ते माझं घरी आलेलं आहे, ते पार्सल बघू शकता. आणि ही आमची ही जी आहे आमची चिल्लर पार्टी आहे. तर आम्ही आता संध्याकाळची वेळ <clears throat> संध्याकाळची नाही, रात्रीची वेळ झालेली आहे आणि इथे जे पार्सल आम्ही फोडणार आहोत. तर पार्सलचं असं असतं की हे पार्सल जिकडनं आलं असतं त्यांचं आपल्याला पूर्ण ही सेलिंग त्यांना दाखवावी लागते. कसं पार्सल आहे, काय नाव आहे, तर ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पार्सल फोडूया आणि पार्सलमध्ये काय काय ऑर्डर आलेलं आहे तर ते आपण बघूया. खूप जणींनी मला ऑर्डर दिलेले आहेत आणि ऑर्डर दिलेले आहे म्हणजे जे जे मी स्टेटस ठेवत असते माझ्या मोबाईलवरती, तर त्याच ऑर्डर ज्या आहेत मला आलेल्या आहेत. त्यातल्या काय काय ऑर्डर आहेत तर ते आपण इथे व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. आणि त्याच पद्धतीने फोडू नका, लगेच फोडू नका. तर पर्सनली मला याचा जो आहे व्हिडिओ काढायचा आहे. तर यांची चालू आहे उचापती, मध्ये मध्ये फोडत आहेत आणि त्यांना असं कळलं ना तर एखादा पीस डिफॉल्ट निघाला तर तो रिटर्न मला करून मिळणार नाही आणि तो माझ्या अंगावर पडेल, म्हणजे मला त्याचा खर्च मला घरीच वापरावा लागेल आणि मला असं काही करायचं नाही. तर चला आपण बघूया की पार्सल कसं आहे आणि एवढा मोठ्या पार्सलमध्ये ॲक्च्युली काय काय आलेलं आहे तर आपण बघूया. तर चला मग मी इथे पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
आज काय शिकवलं तुला स्कूलला? तुला काय माझ मॅडम न्यायला आलं होती.
तर चला फोडून घ्या. पार्सल खूप फास्टमध्ये फोडायचं आहे कारण व्हिडिओ खूप मोठा नाही झाला पाहिजे पार्सलचा.
Yes, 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 yes.
पटकन. हां, आयुषला काय झालंय? आयुष का नाही फोडत आहे? त्याला तर पार्सल फोडायचं होतं.
वरून पडायची.
व्यवस्थित खोला, व्यवस्थित. हे व्यवस्थित खोला रे. अरे ती कातर नाही चालत, ती धार नाही. आयुष तू खूप नाराज आहे. तुला पार्सल नाही फोडायचं का? अरे बेबी नाराज आहे माझी सोना. हा मगाशी तू कातर घेऊन फिरत होता. काय झालं? इकडे मम्मीकडे चल, चल मम्माकडे. ऑलरेडी 1 मिनिट आणि 27 सेकंद झालेले आहेत. व्हिडिओ आपल्याला खूप लॉंग बनवायचा नाही आहे गाईड्स. पटपट खोला. Very good, very good.
Well done guides. अरे व्यवस्थित.
हे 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 Aryan
Pen. This is
काय त्याच्यामध्ये?
Toilet brush.
Toilet brush.
Pen.
Okay okay okay.
नको घेऊ ते लगेच. फोडू, ओपन करू.
हां, मग ओपन करायचं आहे सगळं
आर्यन खाली ठेवते. अगं मम्मी हळूहळू एक एक दाखव ना, लगेच काय एवढी घाई झाली?
हळूहळू.
नाही नाही.
सी
See, this is toys.
अरे
दाखव.
Double sided tape.
अरे हां, हे ऑर्डरचे टॉईज आहे त्यांचेवाले.
Mama, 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 mama.
Mummy हे दाखव.
नाही नाही, आपली नाही ती, आपली नाही, कस्टमरची बेटा ती. हां
Double toilet brush, double sided tape, याच्यात साठी हा.
हां, very good. हां, याच्यामध्येच आहे का?
This is a juice maker bottle.
And this is हा, this is the toilet, हे टॉयलेट ब्रश आहे.
Very good. हां हां.
ओके, then
Mummy,
दाखव ज्यूसचं ते.
mummy,
Very good.
इकडे दाखव.
bottle. Then this liquor bottle,
wow,
fine.
bottle.
हो, फायनली आदितीची बॉटल आलेली आहे.
Like this.
मी तुला बोलली होती ना त्याच्यासोबत स्टिकर भेटतात. आणि मला दोन टाइप्स ऑफ.
आपलं नाही आहे ते.
Mummy, this is the panda pants, bamboo panda pants.
Like this. This is like this. This is like this.
हो, एक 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 एक.
Mummy,
ते आहे सामान आहे ते.
This is the, म्हणजे हे आहे सायलिक आहे
हां, व्हेरी गुड. काय आहे ते?
120 ml
हां.
हळू
मम्मा बाटली.
हे आहे
नाही नाही, ते तुझी नाही आहे ती. हां हां हां,
हँगर्स.
Mummy,
to hangers.
This is my bottle. ही नको, ही बरी मम्मा.
एक क्वालिटी छान आहे याची.
मम्मा ही बरी, ती नको. ते मोठी सेम आहे बाळा.
सेम आहे, सेम आहे. दोन आहे, दोन सेट आहे.
नाही, ही दिस
अगं ते सेट काढा ना बॉटलचे आणखीन त्याच्या. हा, त्याच्यामध्येच असतात ते शूज.
शूज शाईन वाईप.
this eraser is my.
हे बघा, मला एक एक वस्तू व्यवस्थित ते हे करायची आहे.
Aryan अख्खा दिस म्हणजे AI magic towel all purpose sports bath मम्मी, हा ओपन नाही करता येणार आपल्याला बरं का.
हे काय आदिती?
इरेझर.
अच्छा, हे इरेझर आहे बेबी, ते बघ इरेझर आहे ते. हा ओके, एवढं आहे.
Lights. This is like this.
नाही नाही.
काय ते?
मम्मा, हे ओपन नाही करता येणार ना.
का?
हे पॅक्ड आले, म्हणजे पॅक इथून कट करावं.
Okay okay, no don't worry.
हे दाखवलं.
हा आता मेकअपचं आहे बरं का, मेकअप टूल्स. हा कोणाला जर घ्यायचं असेल ना तर makeup tools.
This is the makeup tool. Open करू काय?
This.
Open करू हे?
म्हणजे काही गरज नाही, त्याच्यात काय नाही प्रॉब्लेम.
This is not that
charging होईल पाय बरं, चार्जिंग होईल बाय.
मम्मा,
व्हेरी गुड. अरे wow.
Their chargers. Their chargers.
तर हे पंजे पण आलेले दादा.
हे दोन आलेले. हळू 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 आले.
अरे हे मी टाकलेलं होतं का? नाही आ
हे ना ते नसतं का बेसिंग साठी, ते सगळे आलेले. आणि this is alcohol cockroach out.
Mummy, किती
राहू दे ते पण साईडला. आणि हे काय
Their colors button.
दाखव, काय ते, कशाबद्दल?
Colors.
अच्छा अच्छा अच्छा, ते कोणते कलर करायचे ते दाखव तो सेट.
बाकीचे नाही आले वाटतं बॉटलचे.
कसले? अगं ते बॉटलमध्ये बॉटल असतात. एकच खोला, जिचं चॉईस आहे ती ती. नाही नाही नाही, एकच खोलना खोलना देईल.
This one, this one.
आणि तो कलर नाही आपला, आपण हा घेतलेला आहे. बघ.
And this is the half liter bottle. This is
Ansha आर्यनला दे, आर्यनला नाही पुरणार कधी.
This like
हे आर्यनसाठी आहे. आणि मी आता बसून देणार आहे आर्यनला बॉटल.
I don't like. मला किती
हा, जरा थांबा.
तुला पण मोठी पाहिजे असली तर तू मोठी नाही, काही प्रॉब्लेम नाही.
मम्मा, आणि यासोबत मी तुला बोलले होते ना आपल्याला स्टिकर्स भेटतील. हे बघ किती छान छान स्टिकर्स भेटलेले आहेत. आर्यन, तुला हे हवे का रे?
Very good.
आणि मी हे वाले घेणार आहे दोन.
राहू दे राहू
वाव.
दे. हे बघ. हा स्ट्रॉ पण त्याला.
अंश, आर्यन, मम्मा, हे अंशसाठी आणि हे माझ्यासाठी आणि स्टिकर माझ्यासाठी. तुला नाही,
अंशु को इतना नहीं समझ में आता है, अंश को बस बॉटल पकड़ा दे.
माझं कुठं गेलं ते?
दीदी, हे काय ना? मम्मी,
इरेज करायला व्हेरी गुड.
दीदी,
हे हे तुझ्यासाठी ओके.
आणि
ते लाईट्स येते.
ते काय ते कशासाठी? ती एकच घेऊ शकतो ना आपण.
ते ना
हा.
छोटी
This is
अच्छा
हळूहळू.
this I this
mobile
cover.
Plastic.
This is mini. This is mini tomato ketchup and honey.
Mobile cover.
This is phone eraser.
Button देते.
Button.
This is panda pen.
Mamma,
That bamboo. That small bamboo.
Phone stand of electric.
किती फोन स्टँड?
3.
ओके.
Bag.
असं असं.
And that.
mamma, हे ओपन करू का? ओपन करते.
काय ते
मला लागतो.
बॅग
बॅग कुठली?
आपलं ते नाही का, आप कपडे ठेवत नाही का आपण ते आपले.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, ती राहू दे.
बाकीचं सगळं तेच आहे.
अजून एक असेल काय कसेल?
बाकीचं सगळं सेम प्रोडक्ट आहे. म्हणजे बाकी मम्मा, हे ओपन केलं यांनी.
जाऊ दे, सगळे नको करू.
ओपन केलं त्यांनी सगळं.
इरेझर दाखव कसं आहे.
This is mobile.
mobile eraser ना.
And panda pen.
9:42 a.m. Battery is full.
Okay.
Text, calendar, photos, camera, YouTube, clock, map, weather, clock, calculator, name, city, internet app, phone, mail, save, music.
1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 11. Mama, total 12 panda pens. हा, टोटल 12 panda pens. अरे थांब, मला नाही ते, मला नाही.
Okay, very good. दे दे त्याच्या हातात दे ना, काही प्रॉब्लेम नाही. दे त्याच्या हातात दे, सगळे दे. 2 मिनिटं त्याला घेऊ दे हातात.
मम्मा, स्केचअप mini ketchup bottle.
छोटा आहे तो. हा.
करायचं का phone?
Like this. And the
Like हॅलो.
तर ही आमची ऑनलाईन शॉपिंग आलेली आहे आणि ऑनलाईन शॉपिंग तुम्ही बघू शकता, ही आमची स्वतःची खरेदी नाही आहे. तर आम्ही सगळं जे आहे तर ऑर्डरचं आमचं सामान आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता यांच्या आमचं ज्यूसचं जे आहे तर आम्ही 2-3 वस्तू आमच्या घरी ठेवलेल्या आहेत आणि हे ज्यूस बनण्याचं छान असं मशीन आहे. तर खूप सुंदर आहे हे आणि हे पण खूप सुंदर आहे. तर याचा व्हिडिओ पण नंतर काढूया, कारण खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. त्याचे खूप लाईट लागतात आणि याला रिमोट पण आलेला आहे. तर हे तुम्ही खूप वेळा बघितलं असेल, खूप कॉस्टली असतं हे, पण आपल्याकडे खूप कमी प्राईसमध्ये तुम्हाला मिळेल. आणि कोणत्याही महिलांना जर असा बिझनेस करायचा असला ना तर त्यांनी मला व्हॉट्सअप खाली जो आहे कमेंटच्या खाली तुमचा व्हॉट्सअप नंबर मला सेंड करा, तुमचा मोबाईल नंबर सेंड करा. आणि हे फक्त महिलांसाठीच आहे, कारण महिलांनीच इथे व्हॉट्सअप नंबर त्यांचा त्यांचा शेअर करायचा आहे, म्हणजे मी डायरेक्टली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकेल. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू ज्या आहे किंवा मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर पण देईल आणि त्यावरती तुम्ही तत्काळ मेसेज करायचा आहे की तुम्हाला पण ह्या ग्रुपमध्ये यायचं आहे आणि अशा पद्धतीने मार्केट करायचं आहे. तर आठवड्यामध्ये खूप चांगला असा इन्कम इथे घेत असते. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनीच अशा पद्धतीचे जे आहे तर थोडंफार कुठलाही बिझनेस करावा, जसा की पोल्ट्री फार्मिंगचा किंवा कुठलाही महिलांनी करावा. तर मुलं बघा किती हॅप्पी आहेत आणि हे सगळं जे आहे तर मुलांना आता आणखीन मुलांसाठी काही नाही, फक्त पाण्याची बॉटलच आहे जी त्यांनी खूप दिवसांची मागितलेली होती. तर पूर्ण 2 लिटरची बॉटल जी आहे ते आदितीसाठी आलेली आहे. आणि आता ठेवून द्या आर्यन, आता बस झालं. तर चला, खूप उशीर झालेला आहे, 11 वाजलेले आहे. तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते. आणि शॉपिंग कोण कोण कोणाकोणाच्या आहेत, भरपूर जणींना आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करायचे आहेत, त्यांच्या वस्तू पोच करायच्या आहेत. इरेझर आलेत मोबाईलचे, खूप चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या वस्तू आहेत, मी स्वतः चेक केलेल्या आहे, मस्त वाटल्या आहेत सगळ्या वस्तू. तर अशा पद्धतीने इथे माझी ऑनलाईन शॉपिंग मी तुम्हाला तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा आणि bye Bye.
Tata bye bye.
Anshu, Anshu bye bye का बेबी, Bye bye.
मी बटन नाही घेणार. नाही नाही, एकच. ही मग झाली ना एकच.
<laughs>